नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. इयत्ता दहावी मराठीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा एक प्रश्न आहे तो म्हणजे बातमी लेखन. तर बातमी कशी लिहायची यावर आज आपण चर्चा करूयात. व्हिडिओ खूप महत्वाची आहे, छोटी आहे परंतु इम्पॉर्टंट आहे, कारण बातमी लेखनामध्ये तुम्हाला पाच पैकी पाच मार्क मिळू शकतात जर तुम्ही व्यवस्थित बातमी लिहिली तर. तर जाऊयात पुढं. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे मित्रांनो, जर तुम्ही नवीन असाल आपल्या युट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि नुसतंच चॅनल सबस्क्राईब नका करू, त्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर बघूयात बातमी लेखन कसं करायचं. तर मित्रांनो बघा, या ठिकाणी बातमी जी आहे, हा जो प्रश्न आहे बातमी लेखनाचा, साधारणतः तुम्ही जर बघितलं तर प्रश्न क्रमांक पाचवा जो आहे, प्रश्न क्रमांक पाचवा, या पाचव्यामध्ये आ जो आहे, आ ही कृती तुम्हाला बातमी लेखन, सारांश लेखन, सॉरी बातमी लेखन, कथा लेखन किंवा जाहिरात लेखन या तिघांपैकी एक प्रश्न तुम्हाला इथं तिघांपैकी दोन प्रश्न सोडवायचे असतात. तर त्याच्यातला हा बातमी लेखनाचा प्रश्न आहे आणि हा प्रश्न तुम्हाला पाच मार्काला आहे. तर पाच पैकी जास्तीत जास्त मार्क आपल्याला या प्रश्नात मिळाले पाहिजे. तर इथे काय असतं माहितीये का, कृती पत्रिकेत एखाद्या बघा एखाद्या एखाद्या घटना प्रसंग, एखादी घटना असेल किंवा एखादा प्रसंग असेल तर ती घटना किंवा प्रसंग किंवा एखाद्या समारंभाची माहिती देऊन त्या आधारे बातमी लेखन करा असा आपल्याला प्रश्न असतो. त्याचबरोबर शाळेत परिसरात साजरे झालेले जे कार्यक्रम आहे, म्हणजे शाळेमध्ये तुमच्या मराठी भाषा दिन असेल, स्नेह संमेलन असेल, शालेय घडामोडी असेल, वृक्षारोपण असेल किंवा सहल असेल, आपत्ती व्यवस्थापन असेल, तर या प्रकारचे मुद्दे दिले जातात की बाबा तुमच्या शाळेमध्ये प्रजासत्ताक दिन साजरा झाला त्याची बातमी लिहा, की अमुक अमुक किंवा अमुक अमुक शाळेमध्ये स्वातंत्र्य दिन साजरा झाला त्याची बातमी तयार करा, किंवा तमुक तमुक विद्यालयामध्ये शिक्षक दिन साजरा झालेला आहे त्याची <coughs> बातमी तयार करा, किंवा एखाद्या शाळेमध्ये वृक्षारोपण जे आहे तो कार्यक्रम घेण्यात आला तर याची बातमी तयार करा. तर अशा प्रकारे कार्यक्रमांची बातमी वगैरे आपण तयार करू शकतो. बातमी लिहिताना सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे पहिला मुद्दा म्हणजे शीर्षक, म्हणजे त्या बातमीला एक टायटल देणं गरजेचं आहे. म्हणजे सरस्वती विद्यालयामध्ये भारताचा स्वातंत्र्य दिन सोहळा साजरा, ओके, किंवा किंवा बाबा राजाराम महाविद्यालयामध्ये वृक्षारोपण कार्यक्रम साजरा, किंवा अमुक अमुक विद्यालयामध्ये शिक्षक दिन साजरा. तर अशा प्रकारे ते एक शीर्षक देणं खूप गरजेचं असतं. शीर्षक नंतर बातमीचा स्रोत, म्हणजे बातमी कुठून मिळाली बाबा, आमचा आपला आमच्या वार्ताहराकडून वगैरे आपण म्हणतो ना, ते लिहिणं गरजेचं आहे. स्थळ व दिनांक, म्हणजे पहिलं काय लिहायचं बाबा मुंबई, समजा घटना जर का मुंबईमधली असेल तर पहिलं मुंबई लिहा, पुण्यातील असेल तर पुणे, पुणे पाच सप्टेंबर आणि मग पुढे बातमी लिहायला सुरुवात सुरुवात करा. पुणे पाच सप्टेंबर कंसामध्ये आमच्या वार्ताहराकडून आणि मग पुढे बातमी लिहायला सुरुवात करा. किंवा सातारा सातारा सव्वीस जानेवारी आमच्या वार्ताहराकडून, मग पुढे बातमी लिहायला सुरुवात करा. त्याच्यानंतर बातमीचा शिरोभाग, म्हणजे बातमीची जी सुरुवात आहे, दोन पॅरेग्राफ मला तर वाटतं असले पाहिजेत. पहिल्या पॅरेग्राफमध्ये सर्व डिटेल, म्हणजे पहिल्या पॅरेग्राफमध्ये एक सर्वसाधारण माहिती, बाबा अमुक अमुक शाळेमध्ये भारताचा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहामध्ये उत्साहात आणि आनंदात साजरा झाला. या कार्यक्रमामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून माजी सैनिक यांना ध्वजारोहणासाठी बोलवण्यात आले होते. एवढं लिहिलं की त्याच्यानंतर खाली मग डिटेल, मग बाबा हा सोहळा जो आहे तो कसा साजरा झाला, याच्यामध्ये कुठल्या कुठल्या कार्यक्रमांचं आयोजन होतं, याच्यामध्ये कोणी कोणी भाषण केलं, या सगळ्या मुद्द्यांचा जो काही आधार घेऊन तुम्ही तो भाग जो आहे तो पूर्णपणे लिहू शकता. तर एकंदरीत या सगळ्या गोष्टी आपल्या सगळ्यांसाठी खूप इम्पॉर्टंट आहे. त्याच्यानंतर आता आपण थोडंसं पुढे जाऊयात आणि प्रत्यक्षात एक बातमी जी आहे ती आपण बघूयात. बाबा एक बातमी प्रत्यक्षात आपण बघून घेऊयात आणि म्हणजे आपल्याला समजेल. बघा ही जी बातमी आहे या बातमी जर मध्ये जर तुम्ही बघितला तर ही बातमी कदाचित दिसेल, हा व्यवस्थित दिसेल तुम्हाला. इथे काय दिलंय की बाबा पुढील मुद्द्यांचा उपयोग करून रक्तदान शिबिराची आकर्षक बातमी तयार करा. म्हणजे असं पण येईल मुद्द्यांचा उपयोग करून सुद्धा. आता इथे काय झालंय की रक्तदान शिबिर जे आहे ते या ठिकाणी घेण्यात आलेले आहे, रक्तदान शिबिर. तर बाबा हे रक्तदान शिबिर कसं झालं, कोणी घेतलं, काय, बघा बघा या शिबिराची वैशिष्ट्ये, त्याच्यानंतर आयोजक कोण होतं ते आहे, आणि स्थळ दिलेलं आहे, आणि कालावधी दोन ते चार फेब्रुवारी. मग या ठिकाणी आपण बातमी लिहिताना काय करू शकतो की आरोग्य प्रतिष्ठान यांनी या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. मग आरोग्य प्रतिष्ठानाच्या माध्यमातून रक्तदान शिबिर शिबिराचे आयोजन, म्हणजे तुम्ही ते टायटल जे लिहू शकाल म्हणजे आरोग्य प्रतिष्ठान आरोग्य प्रतिष्ठानाच्या आरोग्य प्रतिष्ठानाच्या माध्यमातून रक्तदान शिबिर रक्तदान शिबिराचे आयोजन झालं. आणि मग तुम्ही खाली लिहू शकता की वाई येथील आरोग्य प्रतिष्ठान या संस्थेच्या माध्यमातून दोन फेब्रुवारी ते चार फेब्रुवारी दरम्यान रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरामध्ये अनेक तरुणांनी रक्तदान करून रक्तदान करून मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग घेतला. झालं, ही महत्वाचा मुद्दा झाला. आता त्याच्यानंतर खालचा जो पॅराग्राफ आहे त्याच्यामध्ये काही गोष्टी लिहा की बाबा हे कुठं बाबा घेण्यात आले होतं, कशा प्रकारे घेतलं रक्तदान शिबिर. रक्तदान शिबिराची सुरुवात सकाळी दहा वाजता करण्यात आली, म्हणजे दररोज दहा ते सहा असा वेळ दिला होता. या वेळामध्ये अनेक तरुण युवक युवती किंवा अनेक प्रौढ लोक जे आहेत ती आली आणि रक्तदान रक्तदान त्यांनी केलं असेल त्या प्रकारे तुम्ही द्या. आणि त्याचबरोबर रक्तदान करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीसाठी एक सुंदरसं गिफ्ट, सुंदरसं एक भेटवस्तू देण्यात आली. त्याचबरोबर त्यांची मोफत आरोग्य तपासणी करण्यात आली आणि म्हणजे अशा प्रकारे तुम्ही त्या सगळ्या गोष्टींचं विवेचन करू शकताय. आणि हा कार्यक्रम जागर सभागृह वाई येथे आयोजित करण्यात आलं होतं या कार्यक्रमाचं. अशा प्रकारे तुम्ही लिहू शकताय. तर इथे एक बातमी जी आहे ते आपण तयार केले की बाबा आरोग्य प्रतिष्ठा बघा वाई येथे रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद, अशा प्रकारचं टायटल, हे जरा जास्त सुंदर टायटल झालं, असं सुद्धा टायटल आपलं असू शकतं. वाई चार फेब्रुवारी आणि कंसात वाटलंच तर लिहा आमच्या वार्ताहराकडून. आरोग्य प्रतिष्ठान वाई यांच्या वतीने दोन ते चार फेब्रुवारी या कालावधीत आयोजित करण्यात आलेल्या रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
जागर सभागृह वाई येथे पार पडलेल्या या शिबिरात शेकडो रक्तदात्यांनी उत्साहाने सहभाग घेतला. शिबिरात रक्त रक्तदानाचे महत्त्व, आरोग्यविषयक मार्गदर्शन तसेच विविध सवलतींची माहिती देण्यात आली. रक्तदात्यांना प्रमाणपत्र व आरोग्य तपासणी सुविधाही देण्यात आल्या. संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी रक्तदात्यांचे मनपूर्वक आभार मानत समाजातील अधिक अधिक नागरिकांनी रक्तदान करून या महत्त्वपूर्ण कार्यात सहभागी होण्याचे आवाहन केले. स्थानिक नागरिक आणि युवकांच्या मोठ्या प्रतिसादामुळे हे शिबिर अत्यंत यशस्वी ठरले. तर एकंदरीत अशा प्रकारे आपण या सगळ्या मुद्द्यांवरती चर्चा करू शकतो, अशा प्रकारे ही बातमी लिहू शकतो. बातमी लिहिताना एक काळजी घ्या, कधी सुद्धा बातमी ज्यावेळेस आपण लिहू, बातमी लेखन करू, तेव्हा ती बातमी नेहमी भूतकाळात असावी. बातमी भूतकाळात म्हणजे केले जाईल किंवा करत आहे अशा प्रकारे वर्तमान किंवा भविष्यकाळ याच्यामध्ये बातमी नसते. बातमी नेहमी भूतकाळामध्येच असते. ठीक आहे मित्रांनो, तर आज बातमी लेखन बघितलं. तर आता ह्या बातमी लेखनाच्या जर तुम्हाला नोट्स हव्या असतील, त्याचबरोबर मराठीच्या इतरही नोट्स तुम्हाला हव्या असतील आणि त्याचबरोबर मराठीच्या बोर्डाच्या सर्व प्रश्नपत्रिका तुम्हाला हव्या असतील, कारण आता परीक्षा जवळ आले आणि जवळ आल्यामुळे कमीत कमी वेळामध्ये जास्तीत जास्त अभ्यास व्हायचा असेल तर मराठीच्या जास्तीत जास्त प्रश्नपत्रिका सोडवून होणं आपल्यासाठी खूप गरजेचं आहे. तर मराठीच्या जर तुम्हाला जास्तीत जास्त प्रश्नपत्रिका सोडवायच्या असतील, मराठीच्या जर तुम्हाला पीडीएफ हव्या असतील, त्याचबरोबर मराठी विषयाच्या नोट्स हव्या असतील तर काळजी करू नका. या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिले, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही मराठीच्या सर्व जुन्या प्रश्नपत्रिका डाउनलोड करू शकताय. त्याचबरोबर मराठीच्या नोट्स सुद्धा त्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. ठीक आहे मित्रांनो, तर आजच्या चर्चेमध्ये आपण इथंच थांबूयात आणि आणि त्याचबरोबर थांबण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, बरीच मुलं नवीन आहेत आपल्या चॅनलवर. जर तुम्ही नवीन असाल मित्रांनो आणि अजूनपर्यंत तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि नुसतंच सबस्क्राईब नका करू, त्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. बाय मित्रांनो, धन्यवाद.